शेतकरी मित्रांनो, सिमला मिरची म्हटलं की सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्याचं नाव आता सर्वच लोक घेत आहेत. ह्या भागामध्ये कटफळ असू दे, दिघंची असू दे, चिकमहूद असू दे किंवा बरेच भाग आहेत. ह्या सगळ्या भागामध्ये खूप चांगल्या प्रकारे सिमला मिरचीचं उत्पादन घेत आहात. Borgave Technology गेले 10 वर्षापासून ह्या भागामध्ये काम करते आणि खूप चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊन द्यायचं काम करत असते. पण सर्व श्रेय हे शेतकरी दादांचं आहे. ह्या भागातील शेतकरी खूप कष्टाळू आहेत, खूप मेहनती आहेत, जिद्दी आहेत आणि खूप चांगले चांगले प्रयोग करतात आणि खूप चांगल्या प्रकारे उत्पादन घेतात. आम्ही नेहमीच म्हणतो की सर्व श्रेय शेतकरी दादांचं आहे. आम्ही फक्त सांगायचं काम करतो. सांगणं खूप सोपं आहे, पण सगळी मेहनत हे शेतकरी दादा करतात आणि त्याचेच फळ त्यांना मिळतं. आम्ही नेहमी म्हणतो, आमचं नाद, प्रेम, आनंद, छंद, पैसा, प्रतिष्ठा सर्व काही शेती आणि आमचे शेतकरी आहेत. त्याचाच हा भाग सिमला मिरचीचे आमचे शेतकरी आणि कष्टाळू आणि मेहनती शेतकरी.